महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चौल-आग्राव रस्ता खड्डेमय, दुरुस्तीकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष, ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात. अलिबाग तालुक्यातील चौल-आग्राव रस्ता गेली अनेक वर्षापासून नादुरुस्त आहे. राज्यभरातील भाविकांची श्रद्धा असलेल्या श्री शीतला देवीची मंदिर याच मार्गावर आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांसह पर्यटकांनाही खड्डेमय रस्त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. लोकप्रतिनिधी रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष देत नसल्यानं ग्रामस्थांनी आंदोलनाची तयारी केली आहे. अलिबाग तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांनी अद्यापही दुरावस्था आहे. यातील काही रस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद तर काही ग्रामपंचायत अखत्यारीत आहेत. तालुक्यातील चौल-आग्राव या मार्गाची अवस्था सध्या अतिशय दयनीय झाली आहे. गेली अनेक वर्ष हा रस्ता नादुरुस्त आहे. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामस्थांकडून सातत्यानं पाठपुरावा करण्यात येत आहे. मात्र लोकप्रतिनिधींकडून रस्त्याकडे लक्ष दिलं जात नाही. त्यामुळे दररोज प्रवास करताना या मार्गावरील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. याच मार्गावर संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेले शीतला देवीचं मंदिर आहे. दररोज या मंदिरामध्ये हजारो भाविक पर्यटक भेट देत असतात. त्यांनाही या नादुरुस्त रस्त्यांमुळे अनेक त्रास सहन करावा लागतोय. या परिसरातील ग्रामस्थांनी आता रस्त्याच्या दुरुस्तीकरता मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठपुरावा करण्याची तयारी केली आहे. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवण्यात येईल. प्रसंगी रस्त्यासाठी आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.